नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण भरलेलं कारलं कसं बनवायचं ते बघतोय आणि हे कारलं मी चुलीवरतीच बनवणार आहे. तर इथं मी कारलं बनवण्यासाठी मध्यम आकाराचं कारले घेतलेत आणि ते आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे आणि यातील बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे, म्हणजे कारल्याचा कडूपणा कमी व्हायला मदत होते. तर इथं मी अशा प्रकारे सर्व बिया काढून घेते. हे थोडंसं पिकलेलं कारलं आहे, त्यामुळे यामध्ये लाल बिया निघाल्या. आणि हे बघा, अगदी कोवळं कारलं आहे. हे बघा, मस्तच. आता मी तर हे सर्व कारल्याचे बिया काढून घेते आणि सर्व कारले कट करून घेते. तर इथे मी 5 ते 6 मध्यम आकाराची कारले घेतलेले आहेत, त्यापैकी 4 कारल्याची मी भाजी बनवणार आहे आणि 2 कारल्याचं कुरकुरीत कारलं बनवणार आहे. तर इथं आपण भरलेलं कारलं बनवण्यासाठी या प्रकारे आपल्याला कारलं चिरून घेतलं आणि यामध्ये आता मीठ आणि हळद भरून घ्यायचे आहे. तर इथं आता अशा प्रकारे मीठ आणि हळद भरून घेतले. आता उरलेलं मीठ आपण वरती टाकून घेऊया आणि हे आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, वरतून अशी चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये आपल्याला हे वाफायला ठेवायचे आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि याला 10 मिनटं चांगलं वाफवून घेऊया. तर इथं आपल्याला मसाला बनवायचा आहे वाटण बनवण्यासाठी. तिथं मी तेल गरम झालं आहे, यामध्ये अर्धी वाटी धने घातले, अर्धी वाटी खोबऱ्याची काप, खसखस आणि तीळ घेतलेत आणि कांदा घेतला वाळवलेला 1 वाटी, शेंगदाणे घालते अगदी थोडेसे आणि याला आता आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी लालसर रंग येईपर्यंत याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथं भाजून झालंय. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि इथं धन्यासोबतच मी 2 लवंगा, 2 मिरी आणि एक चक्री फूल घातलं होतं. आता आपल्या इथं कारले उकडून झाले. हे बघा, अशा प्रकारे आता वाटणही बनवून घेतलंय. वाटण बनवताना यामध्ये आम्ही थोडंसं पाणी घातलं होतं, अगदी खूपही पाणी घालायचं नाही. याला कारल्याला चिकटण इतकंच वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे वाटण कारल्याला स्टफ करून घ्यायचं आहे.
आता इथं सर्व कारल्याला आपण हे वाटण स्टफिंग करून घेतो. कारले व्यवस्थित चिरल्या गेले की यामध्ये वाटण खूप छान बसतंय. आता तिथं बघा किती मस्त वाटण यामध्ये भरपूर सारं वाटण यामध्ये भरलंय. आता आपल्याला काय करायचं, आता इथं आपल्याला याच मातीच्या तव्यावरती कारलं बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी तेल घालते, यामध्ये हळद घालायची, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 4 चमचे कांदा लसूण मसाला. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला भरलेलं कारलं घालायचं आणि याला हा मसाला यामध्ये जाईल इथपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आता मसाला थोडासा करपतोय, त्यामुळे आपण वाटणाचंच पाणी यामध्ये घालणार आहोत. तर इथं मिक्सरच्या भांड्याला काही वाटण होतं, त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे वाटण घालायचं आणि याला 4 ते 5 मिनिटं याला चांगलं शिजू द्यायचं, अगदी मंद आचेवरती. हे बघा किती मस्त तेल सुटलंय. यामध्ये आता मीठ घालायचं. आपण कारलं वाफवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता बेतानेच मीठ घ्यायचं अंदाजानुसार आणि याला मिक्स करून घेऊ यातलं मीठ. आणि ह्यात आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवायला ठेवायचं. आता हे कारलं जसं जसं शिजत येईल तसं तसं हे घट्ट होत चाललंय, मस्त क्रीमी टेक्स्चर आलंय. रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर हे बघा अशा प्रकारे इथं आपलं भरलेलं कारलं बनवून तयार आहे. आवडली ना मग रेसिपी तर करा मग एक लाईक. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.